त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
कुंभमेळ्यातील पाणी राज ठाकरेंना का आवडलं नाही? कुठल्या कुठल्या साधूचं पाणी त्या गंगेच्या त्या पाण्यामध्ये मिक्स झालं होतं. देशभराच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळे साधू आणि साधूंसोबत देशभरातील सगळी जनता पाप धुण्यासाठी कुंभमेळ्याला गेले होते. प्रयागराजमधील महाकुंभमेळा अडुसष्ट ते सत्तर कोटी लोक त्या ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाले असा प्राथमिक अंदाज आहे. माझी आकडेवारी मागे पुढे असू शकते, परंतु ज्या पद्धतीने लोक कुंभमेळ्यामध्ये स्नान करत होते, पापक्षालन करत होते, राज ठाकरेंच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कुंभमेळ्याच्या पाण्यामध्ये प्रवेश केल्यानंतर या भागातील हात चोळताना किंवा उजवीकडे डावीकडे हात चोळताना काही काही साधू किंवा इतर लोक इतके अस्वच्छ आणि घाणेरड्या पद्धतीनं दिसत होते की जे पाप धुण्यासाठी तिथं आले असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे. आणि मग शरीराला जर पाण्याचा स्पर्श झाला तर आपण ज्यावेळेस पाण्याच्या स्पर्शामध्ये येतो तर आपण पाण्यामध्ये उतरल्यानंतर सगळं त्या पाण्यातच उरकून घेतो. ज्यावेळेस पाणी असं खळखळणार असेल, राज ठाकरे त्याच्या पुढे जाऊन बोलायचं राहिले. आपण सहज शावर खाली जरी आंघोळ करत असू किंवा एखाद्या नदीमध्ये स्विमिंग पूलमध्ये जर आपण आंघोळ करायला गेलो असून तर बट नॅचरली माणसाला लघुशंका आल्याशिवाय राहत नाही, सु शंभर टक्के होतेच. आता मला सांगा, हजारो करोडो लोक त्या पाण्यामध्ये गेल्यानंतर इतकी गर्दी आल्यानंतर आणि तिथं जर टॉयलेटची व्यवस्था नसेल, राज ठाकरे काही खोटं बोललेले नाहीत. राज ठाकरेंचे मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. आमच्या लोकांचं प्रबोधन कधी होणार? पाण्यामध्ये माणसं गेल्यानंतर त्यांनी फक्त आंघोळ कशा पद्धतीने करताना हावभाव त्यांनी करून सांगितलं. त्याच्या पुढे जाऊन मला म्हणायचंय, एखादा व्यक्ती कोणीही असू द्या, कोणीही सर्वसामान्य गावातला असू द्या किंवा सरकारी अधिकारी असू द्या, देशाच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रधानमंत्र्यांपर्यंत कुणीही, मानवी संवेदनाच अशा आहेत की शरीरावर पाणी पडल्यानंतर लघुशंका येतेच. पाण्यात गेल्यानंतर एवढ्या गर्दीमध्ये लोकांना बाहेर करायला जर प्रॉब्लेम असेल आणि ते जर त्या पाण्यामध्ये शिरले, मला सांगा कुठल्या कुठल्या गावातल्या कुठल्या कुठल्या माणसाचं कुठल्या कुठल्या साधूचं पाण्यात शिरल्यानंतर जर त्यांनी कार्यक्रम उरकला असेल. माझी देशाच्या पर्यावरण विभागाला हात जोडून विनंती आहे, एकदा कुंभ महाकुंभ मेळाच्या त्या प्रयागराज मधल्या योगी आदित्यनाथ सरकारने आयोजित केलेल्या कुंभमेळ्याच्या पाण्याचं टेस्टिंग झालं पाहिजे. किती वॉटर पोल्युशन झालंय, किती टक्के त्या कुंभमेळ्यातील पाण्यामध्ये पाणी होतं आणि किती टक्के मूत्र होतं, याचा रिपोर्ट जर देशासमोर जर आला तर तुमचं डोकं चालणार नाही अशी परिस्थिती त्या आकडेवारीवरून लक्षात येईल. त्याच्या पुढे जाऊन मला असं म्हणायचंय, ठाकरे जे बोलले ते आपण वर्षानुवर्षे प्रबोधनाच्या माध्यमातून सांगतो, परंतु लोकांची श्रद्धा असते. श्रद्धेपोटी लोक महाकुंभ मेळ्याला गेले होते. श्रद्धेपोटी आपल्यावर जर काही पाप असेल तर ते गंगेचं पाणी अंगावर घेतलं, परंतु ते करत असताना कुठल्या कुठल्या माणसाचं पाणी त्याच्यामध्ये मिसळलं गेलं होतं आणि लोक कुंभमेळ्याला गेल्यानंतर सहजासहजी वापस आलेले नाहीत. राज ठाकरे साहेब, तुमच्या बाळ नांदगावकरांपासून बऱ्याच लोकांनी तुमच्या माझ्यापर्यंत जे गेले नाहीत त्यांच्यापर्यंत सुद्धा पिशवीमध्ये पॅकिंग होऊन ते पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिशवीतलं पॅक ज्या वेळेस तुमच्या माझ्यापर्यंत आलं, लोकांनी गावाकडं आणून देवाऱ्यात ठेवलं, काही जणांनी त्याची पूजा पण केली. मला तर आश्चर्य वाटलं. मी काल परवा एक जणांना विचारल्यानंतर त्यांनी अशी पिशवी महाकुंभ मेळ्यातली तिथल्या गंगेतील ते पाणी घेऊन आले. मला प्रश्न पडला, आता याच्यामध्ये या पाण्यामध्ये कुठल्या कुठल्या महाराजाचं त्या ठिकाणी अंश त्या ठिकाणी मिसळले असतील. म्हणजे गंगेचं हे पाणी राज ठाकरेंना जसं गहाण वाटत होतं, राज ठाकरेंनी भूमिका मांडली, एकही हिंदुत्ववादी बोलला नाही, चकार शब्द नाही काढला. उद्धव ठाकरे बोलले असते, महाविकास आघाडीतला बोलला असता किंवा इतर कोणी बोलला असता, सगळ्या अंधभक्तांच्या बुडाला आग लागली असती. मला सांगा, हजारो लोक, अहो एखाद्या यात्रेला किंवा कुठल्याही एखाद्या कार्यक्रमात लोक कुठेही मूत्रविसर्जन करतात, लघुशंका करतात. महाकुंभमेळ्याच्या त्या पाण्यामध्ये कुठल्या कुठल्या साधूचं हे पाणी आपण घरी आणून आणलेलं आहे. साधूंचं सोडा, ते तरी समजा धार्मिक दृष्ट्या लोक त्यांना पवित्र समजतात, परंतु जी लोक गेली होती जनता जनार्दन, ज्या लोकांनी पाण्यामध्ये घुसल्यानंतर ज्यांनी ज्यांनी पाण्यात चुकून का असेना मूत्रविसर्जन झालं आणि नंतर वापस येताना त्यांनी पिशवीभर अशा पद्धतीनं आणलं आणि परत आता चमच्यानी याचं उद्यापन करून घ्या हिमालयातल्या महाराजाचं, घ्या कर्नाटकातल्या ह्या ह्या माणसाचं, घ्या महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यातल्या या माणसाचं, असं चमचा चमचा सगळ्यांना वाटायचं आणि सगळ्यांनी ते प्यायचं. त्याची क्वालिटी तपासली गांभीर्याने कोणी बघितलंय त्या पाण्याकडे? राज ठाकरेंना ते आवडलं नाही, ते पिले नाहीत. संभाजी ब्रिगेड किंवा सगळ्या पुरोगामी परिवर्तनवादी संघटना आपली देवावरची श्रद्धा तशीच ठेवा, हरकत नाही, परंतु त्याच्या आडून जे हे थोतांड आणि लोकांना अंधश्रद्धेमध्ये गुरफटण्यासाठी जे प्रकार चालतात त्याच्यावर तुम्ही आम्ही कधी चर्चा करणार आहोत की नाही? राज ठाकरेंचे धन्यवाद, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांचं काय?
सगळ्या पक्षाच्या, राजकीय पक्षाच्या, सामाजिक संघटनांच्या सुद्धा सगळीकडे अंधभक्तांची फौज फार भरून ठासून भरलेली आहे. त्यांचं प्रबोधन कसं करणार? लोक चिकित्सा कधी करणार? चिकित्सा करायला कसे सुरुवात करणार? हे असं महाकुंभ मेळ्यातलं पाणी पिशवी भरून आणून बरेच जण पिले सुद्धा असतील. जर ते पाणी खरट लागलं तर काय करणार? बरं, पाण्यात गेल्यावर कशा पद्धतीने आंघोळी केल्यात तुम्हाला माहिती आहे? मग ते पाप त्यांनी धुतलंय, ते पाणी तुम्ही पिणार का? का प्यायचं हे असं पाणी? याच्यावर आम्ही बोलणार आहोत की नाही याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मित्रांनो, मला कुणाच्या धार्मिक भावना दुखवायच्या नाहीत, दुखावल्या असतील तर जाहीरपणे क्षमा मागतो. पण माझा पहिला प्रश्न असा आहे, सायंटिफिक रिझन जर शास्त्रीय दृष्ट्या विचार केला, मी जे सुरुवातीला सांगितलं, पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. लोकांना पाण्याचं महत्व माहिती आहे, पण श्रद्धेपोटी पाणी सोडलं सुद्धा आहे तिथं. शरीराला जर पाण्याचा स्पर्श झाला तर कुणी जे कुणी ऐकतात त्यांच्यासाठी माझा प्रश्न आहे, पाण्यात शिरल्यानंतर ते दोन नंबर होतं की नाही? एक नंबर, एक नंबर दोन नंबर सोडूनच द्याव. आपोआप जर शारीरिक दृष्ट्या आपण जर ते करत असू तर मग ते आपण कशा पद्धतीने एवढ्या गर्दीमध्ये वेगळे वेगळे आजार येतात, आपण आपल्या शरीराची आरोग्याची काळजी घेणार आहोत की नाही?